आणि टाइम द्या. ऐका ना, ऐका ना, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ऐका ऐका, तुम्ही जसं म्हणता ना तसं आम्ही ऐकतो. ऐका ऐका, फक्त आम्हाला आरोपी द्या.
मग त्यासाठी आहे ना आपण विषय एक सांगतो, पहिला आपण आपापसात चर्चा करू काय करायचं. तुम्हाला जे काही शंका वाटते ना, प्रशासनाला शंका मान्य, आपण त्यात काय मार्ग काढायचा पहिलं करू. ठीक आहे, पहिलं आपण चर्चा करून घेऊ काय मार्ग काढायचा आहे आणि मग यांच्याशी बोलू ना. मुळात काय होणार आहे, मी येण्याचा योग हे सापडण्याचं आमचं कालच चर्चा झाली होती की मी आज येतो. हे कालच आमची चर्चा झाली होती, दौलत नाना येऊन गेल्यानंतरही चर्चा झाली होती.
आज सकाळी येतो म्हणून म्हणले होते.
काल सगळं आमचं कालपासनं सकाळपासनं बोलणं चालू, मी त्यांना दुपारपर्यंत इथं पोहोचतोय.
साहेब ऐका ना, आम्ही ती बॉडी सापडल्यापासून सांगतोय, हे दोन युरी चेक करा ना, चेक करा ना, द- दगड मिसिंग दाखवतोय, दगड मिसिंग चेक करा ना.
हो का, मी ते सांग आता हे बघा एक सांगतो, आता काय झालं ह्याच्यापेक्षा पुढे काय करायचं आपण आपापसात चर्चा करू.
दादा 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 प्रशासनाबद्दल रोष निर्माण होण्याचं एकच कारण आहे की त्या दिवशी बॉडी सापडली, बॉडी सापडल्यावर ते विहिरीचं पाणी उपसवायचा आम्ही प्रयत्न केला, कारण संध्याकाळपर्यंत पाणी उपसलं असं तर म्हणलं त्याच्यात टाकले दावा का दुसरीकडे टाकले हे पाहू.
तुमचं सगळ्याचं काय मत आहे मला सांगा.
त्यानंतर मग त्यांनी कोळपे दादांनी त्यांनी खूप प्रयत्न, तिसऱ्या दिवसापर्यंत आम्हाला स- मदत भेटली नाही.
हे सगळ्यात महत्वाचं. आता मला एक सांगा, हा
ऐका ना दादा, मदत भेटली नाही की याच्यात निदान काहीतरी रेस्क्यू टीम आणणे, पाणबुडी आणणे किंवा आपल्या तालुक्यात कलेक्टर ऑफिसला काय कलेक्टर लेवलला काहीतरी पाहिजे होते, आपल्या त्या लेवलला कार्यक्रम चाललाय.
बरोबर आहे.
पण आपल्या जिल्ह्यामध्ये जर आपत्तीसाठी काय नसेल तर मग इथल्या ग्रामस्थांचा थोडासा रोष वाढ.
नाहीच म्हणून कसं काय सांगणार? प्रत्येकाला रिझर्व्ह असते असं थोडं.